Shinde शिवसेनेनं sindhudurgaत उबाठा सेनेशी युती केल्यास भाजप आणि शिवसेना यांच्यातील युती तुटेल असं वक्तव्य भाजपाचे ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे यांनी पत्रकार परिषदेत केलेलं. आता kankavliमध्ये तथाकथित शहर विकास आघाडीच्या नावाखाली उबाठा शिवसेना व शिंदेची शिवसेना एकत्र येऊन भाजपाच्या विरोधात प्रत्यक्ष मैदानात उतरत लढतानाचं चित्र पाहायला मिळणार असल्याचं सोमवारी स्पष्ट झालंय. त्यामुळेच भर पत्रकार परिषदेत खासदार नारायण राणे यांनी केलेलं भाकीत आता सत्यात उतरणार का असा प्रश्न मात्र आता त्या आघाडीच्या निमित्तानं उपस्थित झालाय. खासदार नारायण राणे यांचं हे भाकीत सत्यात न उतरल्यास kankavliमध्ये भाजपाला जाणीवपूर्वक घेरण्याचा प्रकार शिंदेच्या शिवसेनेकडूनच केला जात असल्यानं यावर भाजपाचे ज्येष्ठ नेते खासदार नारायण राणे व भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांची भूमिका नेमकी काय असणार याकडे सर्वांच्या आता नजरा लागून राहिल्या. नमस्कार, मी साईनाथ गावकर आपल्या सर्वांचं kokanshahiच्या पॉलिवूडमध्ये स्वागत करतो. दोन डिसेंबर रोजी महाराष्ट्रात नगर परिषद व नगर पंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या. अर्थातच त्यातही kankavli नगरपंचायतची निवडणूक ही पुन्हा एकदा राज्यात चर्चेची ठरते. kankavli नगरपंचायत निवडणूक केवळ एका स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक राहिलेली नाही, तर ती आता प्रतिष्ठेची लढत बनत चालली आहे. एकीकडे भाजपाचा गड मजबूत करण्यासाठी पालकमंत्री नितेश राणे यांचा आक्रमक राजकीय रोख, तर दुसरीकडे सर्व विरोधकांनी एकत्र येऊन तयार केलेल्या शहर विकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन हे तितकंच लक्षवेधी ठरलंय. kankavli सुरू असलेल्या घाणेरड्या राजकारणाबाबत हसू येतंय मला, पण मुळात गंमत अशी आहे की भाजप आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत सत्तेत असलेली शिवसेना ही चक्क खासदार नारायण राणे यांच्या महायुतीच्या आदेशानंतर भाजपा विरोधात उभी ठाकली. आणि तेही कोणासाठी? शहर विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि उबाठा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर आणि त्यांचे नगरसेवक यांना विजयी करण्यासाठी. आहे की नाही गंमत? ज्या kankavli नगरपंचायतीच्या विकास आणि रणनीतीच्या पॅटर्नची चर्चा अवघ्या महाराष्ट्रभर होते, त्या kankavliच्या राजकारणाचा निर्विवाद विश्वास असणाऱ्या एकट्या नितेश राणे यांना घेरण्यासाठी उबाठा शिवसेना, काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि आता शिंदे गटाची शिवसेना असे एकत्र येऊन झालेला हा राजकीय चिखल कोणत्याही एकाच्या विरोधातील गठबंधन नव्हे, तर एकच लक्ष साध्य करण्याचा प्रयत्न.
खासदार नारायण राणे आणि नितेश राणे यांच्या विकासाच्या अजेंड्याला राजकीय आव्हान देणं याचसाठी शिंदेची शिवसेना उबाठाचा हात हातात घेऊन शहर विकास आघाडीचं गोंडसबाळ कणकवली वासियांच्या माथी मारण्यासाठी सज्ज होत असल्याचं पाहायला मिळतंय. आजच्या पॉलिवूडमध्ये या राजकीय चिखलाचा परामर्श आपण घेणार आहोत. संदेश पारकर, सतीश सावंत, वैभव नाईक यांच्यासाठी शिंदे शिवसेनेचे राजन तेली, संजय आंग्रे एकवटून भाजपा विरोधात घोषणाबाजी करताना इथून पुढे पाहायला मिळाले तर त्यात नवल वाटणार नाही. मी म्हणतो इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण त्या घोषणाबाजीची आज सगळे कणकवलीकर आणि आम्ही प्रसार माध्यम प्रतिनिधी मजा घेत असल्याचं अभूतपूर्व चित्रही पाहायला मिळालं, हे जास्त महत्वाचं वाटतंय. निवडणूक जाहीर होण्या अगोदर पासूनच जनतेच्या मनात नितेश राणे यांच्या नेतृत्वातील कणकवलीच्या विकासाचा कॅनव्हास कोरलेला आहे. नितेश राणे सांगतील त्याच दिशेनं जनतेचा ओघ आहे हे सर्वांनाच ठाऊक आहे. पण मग अचानक लोकसभा विधानसभेनंतर कुठलीही निवडणूक लढवण्याची ताकद न उरलेल्या उबाठा गटाला अचानक बळ येतं कुठून? हे बळ देण्यामागे नेमकी कोणती ताकद कार्यरत आहे यांसारखे प्रश्न उपस्थित होतातच ना. स्वतः प्रत्यक्षात न लढता कणकवलीसाठी जुळवाजुळव करत जुगाड आघाडी स्थापन होते आणि त्याला बळ द्यायला सर्व विकास विरोधी नेते एकवटतात. याचाच अर्थ कणकवलीकरांनी नेमका काय लावायचा असा सवाल सुद्धा या निमित्तानं कणकवलीत उपस्थित होतो. त्यातही भाजपा विरोधासाठी अपप्रचार करणाऱ्या उबाठा सेनेला साथ देण्यासाठी शिंदे शिवसेनेच्या आघाडीत औपचारिक एंट्री होणं, संदेश पारकर यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शिंदे सेनेच्या नेत्यांची भरलेली मांदियाळी म्हणजे फक्त आणि फक्त खासदार नारायण राणे यांचे शिंदेसोबत यापुढे युती नाही हे भाकीत खरं ठरवण्यासाठी पुरेसं आहे. राजकीय डावपेचांच्या बुद्धिबळात ही चाल चकवा देणारी ठरते, कारण शिंदे गट आणि भाजप हे राज्यात सत्तेचे सहकारी असतानाच स्थानिक पातळीवर भाजपा विरुद्ध उभा राहणारा हा सारा गठबंधनकारी प्रयोग संशय निर्माण करणार आहे. एकूण चार पक्ष, त्यांचे स्थानिक नेतृत्व आणि त्यांचेच बनावट चेहरे असणारे स्वयंस्फूर्त अपक्ष समूह हे सर्वजण भाजपासाठी विरोधात का उतरलेत? या लढतीत भाजपाचा एकटा सिंह हे चार पक्षांचा खटारा हा सवाल आता कणकवलीकरांनाच कळण्याचं झालंय. kankavli, कणकवलीकर आणि कणकवलीचा नेता या नावाने ओळखल्या जाणाऱ्या नितेश राणे या नगरपंचायतीत समीर नलावडे व टीमच्या माध्यमातून आपले कर्तृत्व धडाकेबाजरित्या अधोरेखित केलंय. हे मी नव्हे, कणकवलीकर बोलताय. कोट्यावधीचा निधी आणि विकासाची दूरदृष्टी यामुळे kankavli नगरपंचायत आज कोकणात वेगळी ठरते. त्या सोबतीला रत्नागिरी sindhudurgचे खासदार नारायण राणे आणि कणकवलीचे आमदार असणारे नामदार नितेश राणे यांचा केंद्र आणि राज्यातील सत्ताधारक पक्षाचा मुत्सद्दी वापर, विकासासाठी महत्वाकांक्षी संकल्प आणि त्याचबरोबर आक्रमक राजकीय भूमिका या साऱ्यामुळे विरोधकांच्या मनात भाजपा आणि नितेश राणे यांच्या प्रभावाची धास्ती कायम आहे. हेच या जुगाड आघाडीतून स्पष्ट होत आहे. जे आहे ते स्पष्टपणे मांडण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. म्हणूनच म्हणतो, फक्त भाजपाला घेरण्यासाठी करण्यात आलेली ही जुगाड आघाडी अशी चर्चा सुरू आहे सगळीकडे. उबाठाच्या महाविकास आघाडीसारख्या एका काम चलाऊ राजकारणाचा शहर विकास आघाडीच्या सोयीच्या राजकारणाचा प्रयोग सध्या जन्माला आला. पण केवळ विरोधासाठी विरोध करणं आणि कुठलेही विजन न ठेवता वास्तवात नसलेल्या गोष्टीचा बाहू करून कणकवलीकरांची दिशाभूल करणं हा एक कलमी कार्यक्रम राबवण्यासाठी जन्मलेल्या त्या जुगाड आघाडीच्या नशिबात कणकवलीकरांनी तुर्तास केवळ टाइमपास म्हणूनच स्वीकारलंय एवढं मात्र नक्की दिसतंय. एकंदरीत कणकवलीत झालेली अनैसर्गिक जुगाड आघाडी किती काळ टिकते? या आघाडीमुळे कोकणातील महायुती खासदार नारायण राणे यांच्या भाकितानुसार कायमची तुटणार का? या सगळा फार्स फक्त विकासाचा गाडा रोखण्यासाठीच अजून आवळण्यात येणार? जय पराजयाच्या गणितानंतर ही कामचलाव आघाडी पुढेही एकमेकांसोबत सोडा, निदान त्या कणकवलीकरांसोबत तरी प्रामाणिक राहणार का? या सर्व प्रश्नांची उत्तरं तीन तारीखला नक्की मिळतील. तोपर्यंत कणकवलीच्या राजकारणात आणि कणकवलीमुळे रत्नागिरी sindhudurgच्या राजकारणात बऱ्याच घडामोडी पाहायला मिळतील एवढं नक्की. तुर्तास आजच्या पॉलिवूडमध्ये इथं स्वल्पविराम. धन्यवाद.